पुण्यात गणेशोत्सवादरम्यान तीन भागात दारू विक्रीला बंदी, तर बारा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत रात्री बारा नंतर सहा तास लाऊडस्पीकर्सना बंदी. उद्या घरोघरी गणरायाचं आगमन होणार आहे. राज्यातील अनेक मोठ्या शहरात राज्यासह परदेशातून लोक गणेशोत्सव पाहायला येतात. गणेशोत्सवासाठी सार्वजनिक मंडळांची तयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आज पुण्यातील गणेशोत्सवातील नियोजन आणि त्यासाठीचे नियम याबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची पत्रकार परिषद आज पार पडली. आज नियोजन आणि त्यासाठीचे नियम याबद्दल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी आयुक्तांनी सुरक्षा, वाहतूक याबाबतची महत्त्वाची म-, बातमी दिलेली आहे, माहिती दिली आहे. त्याबरोबरच मद्यपींसाठी देखील महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पुण्यामध्ये गणेशोत्सवाच्या काळात तीन दिवस मद्यविक्री बंद राहणार आहे. पुण्यातील काही भागातील दारूची दुकाने गणेशोत्सव काळात बंद राहणार असल्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. फरासखाना, विश्रामबाग आणि खडक या तीन भागातील दारूची सर्व दुकाने बंद राह गणेशोत्सवाच्या काळात बंद ठेवण्याचा प्रस्ताव, तर सात तारीख, सतरा तारीख आणि अठरा तारीख या तीन दिवसात पुणे शहरातील सर्व दारूची दुकाने बंद ठेवण्यात येतील.
दारू के दुकान के बारे में सेवेंथ, सेवनटीन्थ और एटीन्थ टिल the प्रोसे टिल जो प्रोसेशन खत्म होता है तोपर्यंत ड्राय डे करण्यात आलेली आहे. फरासखाना, विश्रामबाग आणि खडकचे हद्दीत दहा दिवसाची ड्राय डेसाठी प्रस्ताव पाठवण्यात आलेली आहे. दारूचे एस्टॅब्लिशमेंट्समुळे कायदा व सुव्यवस्थावर विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून आल्यास तिथे पोलीस अधिकारी जे राहतात त्यांना ते दुकान बंद करण्याचे आदेश देण्याचे अधिकार प्राप्त आहे. त्या अधिकाराचे वापर पण प्रभारी अधिकारी यांनी करावी अशी सूचना देण्यात आलेली आहे. ऑब्व्हियसली आवश्यक.
Bureau report, S B N Marathi, Pune.